ते अपमान आहेत ना, अपमान आपल्याला कुठल्या कुठे घेऊन जाऊ शकतात, एवढी ताकद त्या अपमानामध्ये असते. माझा तुम्ही पहिला व्हिडिओ बघितला असेल, जो सर्वात जो गर्लफ्रेंडवर होता, तो व्हिडिओ झाल्यानंतर अशी बरीचशी तरुण पिढी मला भेटायला लागली की ज्यांच्याबरोबर त्यांच्या लाईफमध्ये ह्या गोष्टी घडल्या होत्या. आणि दुसरा प्रश्न हाच असायचा त्यांचा की त्यातनं बाहेर पडायला तू काय केलंस, किंवा आम्ही अजून अडकून आहे. किंवा काही तरुण पिढी अशी होती की जी व्यसनांच्या आहारी गेलती, मुली होत्या, म्हणजे इन जनरल मुली पण होत्या त्या गोष्टींमध्ये की माहीत नाही काय केलं पाहिजे. अक्षरशः स्वतःला एवढा त्रास करून म्हणजे जिवंतपणे मेल्यागत कसं असतं तसं झालं ते, म्हणजे त्या तरुण पिढीचं. त्यासाठी केलं काय पाहिजे, त्यासाठी ज्या गोष्टी त्यांच्याबरोबर घडत होत्या त्या परिस्थितीत मी पण होतो. मला वाटत होतं की काय म्हणजे मेल्यागतच होतं सगळं. पण एक दिवशी बसलो मी की म्हटलं आता बस, म्हटलं आज किती दिवस स्वतःला त्रास करून घेणार, म्हटलं आता बस. उत्तर शोधायला चालू केली की ह्यातनं बाहेर पडण्यासाठी केलं काय पाहिजे नक्की. तर नक्की हा त्रास होतो तेव्हा जेव्हा एक गोष्टीचा म्हणजे ठीक आहे एखादी व्यक्ती सोडून गेली आपल्याला, त्या गोष्टी चार वेळा तोच जर विचार आपण करत असेल तर नक्की आपण डिप्रेशनमध्ये जातो किंवा टेन्शनमध्ये जातो. तर ते होतं की 10 वेळा एक गोष्टीचा विचार केला नाही पाहिजे. आणि अशा वेळेस जेव्हा माणूस सोडून जातो आपल्याला, लाचार होतो, आपण 10 जणांकडे भीक मागतो की काहीतरी कर असं की बाबा ह्या गोष्टी नीट होतील, सोडून गेलेली व्यक्ती परत आयुष्यात येईल. आपण चार म्हणजे इन जनरल ते माझ्याकडनं पण होत होतं, पण आपला स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट असतो तो कुठेतरी घालवतो आणि अक्षरशः सगळ्यांना मागत राहतो की बाबा असं काहीतरी करा की जे आमच्या लाईफमध्ये ती परत येईल. तर मला वाटतं जर खरंच आज तुम्हाला जर ह्या गोष्टींमधून बाहेर पडायचं आहे तर तुमच्याबरोबर जे घडले ते लोकांना सांगणं बंद केलं पाहिजे. ठीक आहे, किती घाण गोष्ट असेल तुमची, तुम्हाला किती त्रास होतोय किंवा काय, लोकांना नाही फरक पडत, त्या गोष्टीची मजा केली जाते जास्त. तर एक आहे की तुम्हाला जर ह्या गोष्टींमधून बाहेर पडायचं पहिलं तर तुम्ही तुमच्याबरोबर घडलेल्या गोष्टी सांगणं बंद केलं पाहिजे.